सगळ्यांना उठली आता, कांदा कापते. चिवला भूक लागली, मम्मी झोपली अजून. बनवून झाल्यात, चाय बनवलाय, आता नाश्ता करायला बसतोय. नीट टी व्ही आत्ता चालू केली. मम्मीला गरम पाणी करून दिले, मम्मी पिटिया.
आज बरं लवकर व्हिडिओ आला काव्याचा, नवीन व्हिडिओ आला.
या सगळ्यांनी नाश्ता.
आता नाश्ता वगैरे झाला तर दीदी कपडे धुतीया, आम्ही चाललोय बाहेर. अ, येतो बघा आता चालले. अं, काय म्हणलं साडी नाही तर ब्लाऊज तरी घेऊन यावं पोळीला बांधायला. काल ग्रहण होतं त्यामुळे काय बाहेर पडली नाही, तर आता जाते, उशीर झालाय. उरकतच नाही पोरी पटापटा. चिवला सोबत घेतली मी. चला इथं बघा बँकेतून पैसे काढले, लाडक्या बहिणीचं आलेलं मला. आता चालली मी पी एम जी. म्हणलं दीदी म्हणते साडी घे, बघू काय घ्यायचं. चल जाऊया पी एम जी. तर बघा फुलं वगैरे घेतली आहे, ब्लाऊजच पीस घेतलाय. साडी म्हणलं उद्या घेईल नाही तर संध्याकाळी, कारण की अं, तिला आवडणारी साडी नव्हती म्हणून नाही घेतली. इथं बघा मिरवणूक निघाली, ढोल वगैरे वाजते. मला पैसे दिले, यांना समोसा खायचा आहे म्हणून गेल्या आता आतमध्ये. मी उरकते आता पटापटा जाते.
बघा घरी चाललोय, फुलं घेतली, ब्लाऊज घेतलाय, समोसा घेतलाय. चला घरी आता.
काढते आता इथं गुढी करायची ना, उघडाय उराय म्हणजे काय बोलतात ते करायचं, त्यामुळे मी रांगोळी काढते, छोटीच काढते. जास्त ही नाही, अजून छोटं दार आहे आमचं, लय मोठं दार नाही. तेव्हा नवीन घर घेणार ना तेव्हा आम्ही करणार चांगलं मोठं. हो पाताई कर.
म्हणजे बांधायचं
हा.
खेळाय ना, खेळायला करायची बांधा की तिथं नाही
काय करायचं आहे म्हणजे
उभी उभी करायची गुढी.
इथं हा बघ.
हा.
पडायचं नाही ना, थोडं खालचं खालचं
सोड बरं.
खालचं. हळद कुंकू खाली वाढ. इथं बांधायचं, बांधायचं निवड पाणी पाणी होते.
तोंडा भरला नाही
सगळं भरलं.
निवड जावा द्या मग दे, पाया पडा आणि बोला देवाला पण. ना असंच आमच्या जीवनामध्ये आनंद भरा. आम्ही उघडायला चालू केलंय परत नवीन वर्षाचं असं बोला. अगरबत्ती नाही लावली पप्पा.
देवा, आम्ही गुढी उघडायला चालू केले, सगळं चांगलं होऊ दे आमच्या घरात.
त्याच्या ते तोडून द्या सगळ्यांना खायला. हम्म?
आम्ही नवीन घर घ्यावं चांगलं, म्हणजे नवीन घर घेतलं आम्ही, तुमचं अजून चांगलं करणार.
ती गुळ गुळ आणलेली
साठी पप्पांनी उशा आणल्यात दोन. घ्या तुमच्या उशा तुम्हाला.
कमर दुखते ना माझी.
कुठं कुठं पाठवणार?
<laughs>
त्याचा तू वाचलेस, तुझी कंबर पण वाचली आता.
चिवडीची ना
मी नाही
म्हणलं ते तोडा व्हायचं ना खायचं त्यासंग.
हम्म.
धर गं तू खा. तुम्हाला घ्या की परसाद आहे, येड आहे काय?
हम्म. हा खा त्याला काही शेरा काय खाल्ला? लिंबाचा पाला चांगला असतं उलट. जर झोप तू आता.
आता झोपत लगेच.
पप्पा ते बनवतात. समोसा खायला या.
सोनोग्राफी होणार आहे, मग त्यामध्ये आपल्याला कळेल काय प्रॉब्लेम आहे काय नाही. मग बघू. कारण गेल्या टायमाला तर बघितला ना, सी काय केलेलं आपण सी टी स्कॅन केलेला, त्यामध्ये बी नॉर्मलच रिपोर्ट आला या, त्यामध्ये बी नॉर्मल यावं एवढीच इच्छा आहे.
त्यामध्ये नाही काय.
तर चला चला उरकूया आपण आता काम.
मम्मी आमटे बनवते. हो. आणि तिथं पुर पुरणपोळीची तयारी. जवानी के मी निवद काढते. हा, आमटी बघा रेडी झाली. घ्या सगळ्यांना जेवायला.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या सगळ्यांनी आता जेवायला, तर आता आम्ही जेवायला बसतोय. बघा मम्मी पुरणपोळी करते आणि मळते मी आणि मम्मी पुर पुरणचं ते वाटते.
थांब, मी पाय काढते. अण्णा लय झोप आली आहे, झोपू द्या ना कोण मला.
हे करून मम्मी आडवी पडणार.
मग तू काय करणार?
अजून पोळ्या करायचीत की.
पोळ्या पोळ्या भाजते. आज पोळ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो ना, त्यामुळे आम्ही पोळ्या केल्यात या सगळ्यांनी खायला. बघा, I am expert from cooking.
गाडीला हार बनवते मम्मी फुलांचा आणि दीदी बसली. आम्ही पिक्चर बघतोय. या सगळ्यांनी पिक्चर बघायला आणि चाय प्यायला. आणि शिरू बी आता आलाय, त्याला भातात आणि दूध दिले, तो खायना नाही काय माहिती.
लय माग
पूजा करते आता श्री स्वामी समर्थ महाराजांची. मम्मीची माळ, हे सगळं सामान पूजेसाठी.
हे मम्मी कलर नाही कोणचा लाव हेच एवढा.
चालली ती.
एक
सरप्राईज आहे, ते नंतर सांगू आम्ही. पण ह्या चालल्या दोघी बाहेर, तर मी नाही चालली आहे. का बघा सारखा सुटतोय तो, आता लय मार खाणार आहे माझा.
अरे राम,
हा गस्तर हाणणार.
चल ग भैया, तो टाइमपास लय करतो.
दार लावून जा, ती झाकून जा, मग मी त्याकडे बघते. तर चला आता मी ना म्हणलं एक रील्स बनवावी, थोडंसं बरं वाटतंय म्हणून. आणि व्हिडिओ एडिटिंग करते. दोन तीन दिवस झाले टाकले नाही ती. तर चला बनवूया.
हे बघा रिक्षाची पूजा करते मम्मी.
आणि पप्पा, मी आणि मम्मी आली. दीदी घरात बसली. हे बघा, पप्पा आरती करतात आणि मम्मी पुस्तक वाचते गणपतीची.
तिकडे गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की जय देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता.
मोरया. जय.
जय देव जय. छेळी ग्रेडी ग्रामी तू अवतरलासी, जय उदारासी साठी राया तू फिरसी, भक्त वत्सल्य खरा तू एक होशी, म्हणून शरणी आलो तुझ चरणी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ.
गरम होते. पप्पा, पंखा नका लावू.
YouTube, happy birthday YouTube.
Happy birthday.
YouTube.
या घालू.
आमचा असा चॅनल पुढं जावावा, चांगले चांगले वाढावा आम्हाला बी सबस्क्रायबर तुमच्यासाठी, यूट्यूब चॅनलसाठी. आम्ही खातो. हम्म.
नको ना केक चार ना, ते काय गोड लागतंय खूप.
नाही का, प-
पप्पांना चार.
काय माझा
हम्म, केक भारी आणला तिथे.
मग काय मी नाही आणला.
हम्म.
या शिर.
तर या सर्वांनी केक खायला, माझी यूट्यूब फॅमिली. तो कसा दिवस गेला कळलंच नाही. एक वर्ष रडत कडत आजारपणात भांडणात <laughs> गेलं. अजून तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं या, मग त्याची वाट पहा आणि व्हिडिओ बघत राहा माझे, कारण की लय मोठे सरप्राईज आहे तुमच्यासाठी सर्वांसाठी.
चला मग.
तर या सर्वांनी केक खायला बघा. तर या सर्वांनी जेवायला बघा पोळ्या केल्या ती. पोळ्या तर जमत नाही, पोटात गुडगुड होतं. आता खाते, भूक लागली जोरानं. सणासुदीला एक तरी आपली छोटी खाते. अगं जेवा ग, भूक लागली ना जोरानं.
जेवतोय ग.
ठीक ग.
बघ.
बघा, बाहेर गेलेली फिरायला, बाथरूमला बंद आणि आली तर सगळी झोपलेत. मी जागी एकटी. वाजले दोन, झोपच आहे ना. चला तर गुड नाईट सर्वांना, झोपते. Good night.